Hi friends, welcome to my mini vlog. आमच्याजवळ एक आदई म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये छान असा वॉटरफॉल आहे. मोठे मोठे वॉटरफॉल आहेत. आरवला दाखवण्यासाठी आम्ही त्याला तिथे नेलं. खूप छान आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. आरवची आमच्या घसरगुंडी तर पहा किती भारी आहे आणि वॉटरफॉल तर बघा किती मोठा वॉटरफॉल आहे. तो आणि त्याचा मित्र दोघांनी पाण्यामध्ये एवढी मज्जा केली ना की काही विचारू नका. ते दोघं पण पाण्याच्या बाहेरच यायला तयार नव्हते. कसं कसं मग आम्हाला त्यांना सांगावं लागलं, पोलीस येतात आहेत, पोलीस येतात आहेत, चला बाहेर. तेव्हा ते कुठे बाहेर आले. चला तर मग आता आम्ही थोडंसं फोटो सेशन करून घेतलं. तुम्हाला हे आमचं फोटो सेशन कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. मग आम्ही निघालो घरी जायला. आरव काय घरी जायला बघत नव्हता. घरी जाताना आम्हाला लागली भूक. मग आम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवण केलं. चला तर मग सबस्क्राईब करा आणि या तुम्ही पण आदईला. Bye bye.